सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रयागराज महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर शहरात होणाऱ्या आगामी सिंहस्थासाठी कोट्यवधी भाविकांची गर्दी होण्याच्या अंदाजानं महापालिका प्रशासन आत्तापासूनच अलर्ट झालेलं असून भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आता शहरातील छोट्या मोठ्यांसह तब्बल 36 पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. या ऑडिटद्वारे धोकादायक पुलांची माहिती समोर येणार आहे. शहरात होऊ घातलेल्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याकरता महापालिका प्रशासनाकडून नियोजन सुरू आहे. ज्या ठिकाणी थेट सिंहस्थ कुंभमेळ्याशी संबंध येतो त्या परिसराचा विकास करण्याबरोबरच विविध उपाययोजना केल्या जात आहेत. महापालिकेनं याआधी शहरातील कमानींचे ऑडिट केलेले असून कमकुवत झालेल्या कमानी हटवल्या जाणार आहेत. शहरात चोहूबाजूने येणाऱ्या मुख्य रस्त्यांवर शेकडो कमानी लावण्यात आलेल्या आहेत. त्यातील काहींची अवस्था खराब झाल्यानं त्या कमानी कोसळण्याची भीती आहे. हे पाहता महापालिकेच्या ट्रॅफिक सेलकडून कमानींचं ऑडिट करण्यात आलेलं आहे. आता मनपाच्या बांधकाम विभागाकडून शहरातील पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. नाशिक रोड येथील बिटको चौकातील उड्डाणपुलासह panchvati तील कन्नमवार पुलासह सर्व पुलांची स्थिती तपासली जाणार आहे. सदर स्ट्रक्चरल ऑडिट थर्ड पार्टी केलं जाणार आहे. यापूर्वी सदर पुलांचं ऑडिट 2015 साली झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी करण्यात आलेलं होतं. काही मुख्य पूल वगळता इतर पुलांची स्थिती कमकुवत झाल्याचं बोललं जात आहे. सिंहस्थामध्ये भाविकांच्या सुरक्षेबाबत कसलीही तडजोड नको याकरता महापालिका प्रशासन आत्तापासूनच तयारी करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.